पुण्यातील संचेती रुग्णालयामध्ये निरंतर संशोधन चालूच असतं यावेळेला त्यांनी संशोधनातून समाजामध्ये गरजेचं असलेलं स्ट्रोक या आजारावरती रेडी सेंटरही उपस्थित केलं आहे पहिल्या गोल्डन आवर्समध्ये स्ट्रोकचा आघात झाल्यानंतर त्या माणसाला गरज असते की न्यूरोलॉजीच्या विशिष्ट शाखेची आणि त्याच्यामध्ये जर स्ट्रोक असेल तर त्याचं जीवन काळ अतिशय सुखावह करू शकतो पण या गोल्डन मध्ये दवाखान्यात रुग्ण प्रवेशित झाल्यापासून तातडीचे उपचार करणारा वेगळा विभाग असावा लागतो आणि तो आता संचेती रुग्णालयात सुरू झालेला आहे याविषयी डॉक्टर पराग संचेती यांनी दिलेली ही माहिती नमस्कार मी डॉक्टर पराग संचेती आणि ही आपली पूर्ण न्यूरोलॉजी टीम आज या ठिकाणी आहे आज आपण संचेती हॉस्पिटलला स्ट्रोक रेडी सेंटर म्हणून जाहीर करतोय स्ट्रोक रेडी सेंटर याचा अर्थ की कुठल्याही पेशंटला ब्रेन स्ट्रोक झाला तो इस्केमिक असो हिमरेजिक असो त्याला जे काही इमिजिएट अर्जंट ट्रीटमेंट लागणार आहे ती आता संचिती हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे संचिती हॉस्पिटल हे सांध्यांसाठी आणि हाडांसाठी प्रचलित आहे पण आजपासून कुठलाही प्रकारचा स्ट्रोक कुठल्याही रुग्णाला झाला तर तो स्ट्रोक आपण संचिती हॉस्पिटलच्या कॅज्युअलिटीमध्ये अतिशय उत्कृष्टपणे ट्रीट करू शकतो त्याला लागणाऱ्या सगळ्या इन्व्हेस्टिगेशन मोडॅलिटीज आहेत ते पूर्ण आपल्याकडे उपलब्ध आहेत सी टी स्कॅन म्हणा एम आर आय म्हणा पॅट स्कॅन म्हणा त्याच्यासाठी जर काही कॉइलिंगसाठी काही इक्विपमेंट लागलं तर कॅथलॅब आहे पेशंटला काही डायलिसिस सोय लागली तर आपल्याकडे सगळे डायलिसिसचे मशीन्स आहेत आणि दोन अतिशय वेल इक्विप्ड आय सी यू पण आहेत त्याचबरोबर तीन न्युरोलॉजिस्ट आहेत तीन न्युरोसर्जन्स आहेत एक अतिशय मॉडर्न असं फिजिओथेरपी सेंटर पण आहे त्यामुळे आज मला खूप आनंद होतोय की संचिती हॉस्पिटल हे एक स्ट्रोक रेडी सेंटर म्हणून आज कार्यरत राहील आणि कुठलाही पेशंट या क्षणापासून जरी संचेती देव हॉस्पिटलच्या स्ट्रोक साठी आला तरी तो नक्कीच बरा होऊन जाईल ह्याच्या ह्याच्यासाठी मला काही मनात शंका नाही